नमस्ते, रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज वक्फ बोर्डाच्या सुधारणा विधेयकाबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. काल रात्री उशिरापर्यंत संसदेमध्ये वक्फ बोर्डावर नवीन संशोधन व्हावं आणि त्या पद्धतीनं वक्फ बोर्डामध्ये नवीन संशोधन बिल संसदेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विरुद्ध दोनशे बत्तीस मतानं मंजूर झालेला आहे. लोकसभेमध्ये हे बिल मंजूर झालं. मुस्लिम समाजाचे असलेले वक्फ बोर्ड आहे आणि त्या बोर्डामध्ये नवीन काही कलमं घालून त्याच्यात संशोधन केलं आणि त्या बोर्डामध्ये नॉन मुस्लिम दोन सदस्य असतील असं त्याच्यामध्ये काही संशोधन आहे आणि इतर काही किरकोळ बदल करून हे मुस्लिम संशोधन बिल बी मुस्लिम समाजासाठी असलेल्या वक्फ संशोधन बिल हे मंजूर झालं. हे बिल जर संसदेमध्ये मांडलं तर हे बिल मंजूर होणार नाही आणि चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार या बिलाला विरोध करतील असं काही चित्र वृत्तपत्रामध्ये गेल्या काही दिवसापासून प्रिंट मीडियामध्ये चर्चेला जात होतं, परंतु असं काही झालं नाही आणि वक्फ बोर्ड, वक्फ सुधारणा बोर्ड, वक्फमध्ये सुधारणा करण्याचं बिल हे संसदेमध्ये बहुमताने पारित झालं. एकूण सरकारकडे दोनशे त्र्याण्णव मतं होती, परंतु यामुळे दोनशे अठ्ठ्याऐंशीच मतं या ठिकाणी पडली, म्हणजे पाच मतं सरकारची याच्यातनं कमी झाली. तर विरोधी पक्ष एन डी ए आघाडीकडं दोनशे चाळीस मतं होती, दोनशे एकोणचाळीस मतं होती, पण त्याकडे दोनशे बत्तीस मतं या ठिकाणी पडली, म्हणजे जवळजवळ सात मतं विरोधकांची कमी झाली. असं जरी असलं तरी हा वक्फ बिल हा आताच का मांडण्यात आला, सुधारणा बिल, हा एक चर्चेचा विषय आहे आणि त्यामुळे फायदे आणि तोटे म्हणजे मुस्लिम समाजाचे नु नुकसान आणि सरकारचा फायदा काय या संदर्भात चर्चा या ठिकाणी होणं अपेक्षित आहे आणि त्याबद्दल मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. बिहार विधानसभेची निवडणूक आता चार ते पाच महिन्यावर येऊन ठेपलेली आहे आणि नितीश कुमार आणि भारतीय जनता पार्टीमध्ये थोडाफार मतभेद आहेत आणि या सर्व गोष्टीचा विचार करता वक्फ विधेयक जर आपण मंजूर केलं तर हिंदू सर्व हिंदू धर्माच्या बाजूला आपण आहोत, आपण कट्टर हिंदूवादी आहोत, ही भूमिका भारतीय जनता पार्टीला ठासून सांगता येईल आणि बिहारच्या निवडणुकीमध्ये त्याचा आपल्याला लाभ होईल. या दृष्टीनं भारतीय जनता पार्टीने आपली खेळी खेळली आणि या ठिकाणी ते यशस्वी झाल्याचे दिसून आलेलं आहे. कारण नितीश कुमारला मानणारा दहा बारा टक्के मुस्लिम समाज आता पूर्णपणे हा त्यांच्यापासून दूर जाणार आहे आणि नितीश कुमारची ताकद या ठिकाणी कमी होणार आहे. परंतु हिंदू मतं जी जी होती ती एकट्टा आता भारतीय जनता पार्टीकडे येऊ शकतात आणि आगामी बिहार विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी एकट्याच्या जीवावर सत्ता मिळवेल असं भारतीय जनता पार्टीचे चाणक्य यांचं एकूण धोरण आहे आणि म्हणून हा बिल मंजूर करा करावा आणि ते त्या पद्धतीने यशस्वी झाले याबद्दल मात्र शंका नाही. आतापर्यंत दोन हजार चौदा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत भारतीय जनता पार्टीने जे जे आश्वासनं जनतेला दिलेली होती ती ती त्यांनी पूर्ण केलेली आहेत आणि आपण हिंदू मतांचं एका हिंदुत्ववादी आहोत आणि हिंदू संपूर्ण आपल्या बाजूला आहे असं भारतीय जनता पार्टी हे जनतेमध्ये ठासून सांगत आहे आणि त्या दृष्टीनं त्यांनी आपला प्रिंट मीडिया मीडियाचा वापर खूबीने आतापर्यंत केलेला आहे. पण तो वक्फ बोर्ड याच वेळेला का, दोन तारखेलाच का, हा एक प्रश्न संशोधनाचा आहे. पण या दृष्टीनं विचार करता दोन तारखेला अमेरिकेने निर्बंध काही लागलेले आहेत भारतासारख्या देशावर आणि त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्था कुठेतरी रसातळात जाण्याची धो धोरण आहे आणि त्याचा फटका भारताला बसेल आणि याची चर्चा संसदेमध्ये किंवा वृत्तपत्रामध्ये होऊ नये असं भारतीय जनता पार्टीला वाटत होतं आणि ते त्याच्यामध्ये यशस्वी झालंय असं एकूण दिसत आहे. ज्या ज्या वेळेला एखाद्या महत्त्वाची गोष्ट घटना घडणार असते आणि ती भारतीय अर्थव्यवस्थेला धक्का देणारी असेल त्या त्या वेळेला भारतीय जनता पार्टीने या देशाचा आवाज, या ह्या विरोधाचा भास ज लोकांना होऊ नये, लोक जागृत होऊ नये असा वारंवार केल्याचं दिसून आलेलं आहे आणि त्या दृष्टीनं हे बिल त्यांनी आणलेलं आहे. असं बिल आलं तर मोठं काही फरक पडेल असतला नाही, परंतु या वक्फ बोर्डाच्या सुधारणाच्या बिलामुळे अल्पसंख्याक समाज याला आता जाणीव झालेली आहे की भारतीय जनता पार्टी ही पूर्णपणे हिंदुत्वाचा नारा आपण देत आहे आणि ही पूर्णपणे भांडवलशाहीच्या आहारी गेलेली आहे आणि याचा धक्का आपल्याला बसू शकतो याची पूर्ण जाणीव आता अल्पसंख्याक समाजाला झालेली आहे, मुस्लिम समाजाला आहे. आणि मुस्लिम समाजाची भक्कम बाजू या ठिकाणी गोगोई जे त्यांचे सांसद आहेत, काँग्रेसची बाजू त्यांनी स्पष्ट मांडली, त्यामुळं मुस्लिम समाज हा एककली काँग्रेसकडे झुकणार याबद्दल काही मात्र शंका नाही. तशातच आता जी काही निवडणूक होणार आहे ही निवडणूक बहुतेक भारतीय जनता पार्टी विरुद्ध इतर पक्ष आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच आपल्या देशाचं हित करू शकते, देश चालू शकते असे हिंदू जनतेमध्ये जाईल. आणि ज्याप्रमाणे काँग्रेसने आतापर्यंत राज्य केलं तसंच यापुढे भारतीय जनता पार्टी राज्य करेल अशी त्यांचे चाणक्यांची किंवा मोदी शहा यांची भावना आहे. त्या दृष्टीनं त्यांनी ते डावपेच केलेत आणि ते त्या ठिकाणी यशस्वी होत आहेत. असं जरी असलं तरी विरोधी पक्षामध्ये देखील यावेळेला या बिलाला जोरदार विरोध झाला. काँग्रेसने भक्कम आपली बाजू मांडली. नितीश कुमारचं पार्टी यांनी जरी या बिलाला पाठिंबा दिला असला तरी त्या बिलाच्यामुळं नितीश कुमार हे दोहरा रंग दिसून आलेला आहे आणि मुस्लिम समाज त्यांच्यापासून दूर आहे. उत्तर प्रदेशचा विचार करता समाजवादी पार्टीचे अखिलेश यादव यांनी देखील खंबीर बाजू घेतली, वक्फ बोर्डाच्या विरोधात भूमिका घेतली आणि त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता स्पष्ट क्षेत्र निर्माण झालेलं आहे की इंडिया आघाडी देखील प्रबल झालेली आहे. इंडिया आघाडीचे काँग्रेसने प्रखर विरोध करून दाखवून दिलं आहे की आगामी ज्या काही पुढची जी निवडणूक होणार आहे संसदेची, त्याच्यामुळे काँग्रेस प्रबल राहणार आहे, काँग्रेस ही अल्पसंख्याक बाजू घेणार आहे. परंतु यामध्ये अल्पसंख्याकांच्या बोर्डामध्ये हिंदू लोकांना समावेश करण्याचं दोन जे काही त्यांनी बिल मंजूर केलेलं आहे, दोन सदस्य नेमण्याचं, त्यामुळं शीख लोक किंवा जैन लोक यांच्या बोर्डामध्ये देखील सरकार हस्तक्षेप करेल का ही त्यांना भीती निर्माण झालेली आहे. एकूण देशाचा विचार करता बऱ्याच जागा संरक्षण खात्याकडे आहेत, काही रेल्वेकडे आहेत आणि वक्फ बोर्डाकडे पॉईंट एक टक्का पण जागा नाही. आणि वक्फ बोर्डाच्या जागा जवळजवळ पंच्याहत्तर टक्के जागा या अनलिगली आहेत आणि पंचवीस टक्के वक्फ बोर्ड हे रजिस्टर आहे आणि त्यांच्यावर संपूर्ण नियंत्रण सरकारचं आहे. असं असताना उरलेल्या पंच्याहत्तर टक्के जागांवर हा सरकारी भांडवलदार लोकांचा कब्जा आहे आणि भांडवलदार लोक मोक्याच्या ज्या जागा आहेत वक्फ बोर्डाच्या ह्या आपल्या कब्जात आणण्याचा प्रयत्न करणार आणि त्याबद्दल ते यशस्वी होतील याबद्दल कोणाला शंका नाही, कारण हे सरकार भांडवलदारांचं आहे आणि त्याचे प्रचिती आता दिसून आलेली आहे. रेल्वे बोर्डाकडे असलेल्या अनेक जागा या रेल्वेने खाजगी लोकांकडे चालवायला दिलेल्या आहेत लीजवर. तशाच प्रकारे संरक्षण विभागाची जागा देखील दिलेली आहे. त्यामुळे संरक्षण विभागाचा विरोध असताना देखील खाजगी भांडवलदारांना या ठिकाणी त्या जागा दिलेल्या आहेत. आणि या जागा मग काय कायदे, जसे कुळ कायदा आहे महाराष्ट्रामध्ये, मुंब मुंबई ठाणा या प्रांतामधल्या जागा शेतकऱ्यांच्या वेगवेगळे कायदे आणून, एम I D C आणून, सिडको आणून, एम एस आर डी आणून, रेल्वेच्या काही गोष्टी आणून बळकावल्या. तशाच या ज्या प्राईम जागा आहेत, महत्त्वाच्या जागा आहेत, किमती जागा आहेत वक्फ बोर्डाच्या, ह्या आपल्या कब्जात कशा येतील आणि त्या भांडवलदारांना कशा वाटता येतील हे या ठिकाणी सरकारला आता ते सोपं होणार आहे. म्हणून मोठं काही घबाड गेलं आहे किंवा मुस्लिम लोकांचा पण काही नुकसान होईल असं नाही. वक्फ बोर्डाच्या ज्या जागा आहेत ते मोठमोठे जमीनदार होते पूर्वी, जे नवाब होते, पैसेवाले लोक होते त्यांनी या वक्फ बोर्डाला गरिबांसाठी दिलेल्या जागा त्या आणि वक्फ बोर्ड या गरिबांसाठी घरांसाठी किंवा त्यांच्या आर्थिक मदतीसाठी या बोर्डाचा उपयोग करत होते. आणि आतापर्यंत सरकार जो जो सरकार आला त्यांनी त्यांनी त्या मुस्लिम लोक त्या ठिकाणी त्यांचे पैसेवाले लोक बसायचे, ते त्याचा फायदा उचलायचे आणि ते त्याचा फायदा आता भांडवलदार उठवतील एवढाच फरक आहे. त्याच्यामुळे काही फरक पडेल, मुस्लिम समाजावर फरक पडेल असंही नाही. परंतु आता मुस्लिम समाज हा पूर्णपणे हा भारतीय जनता पार्टीपासून दूर होईल असं एकूण चित्र आहे. मुस्लिम समाज जरी दूर झाला तर हिंदू लोकांना असं वाटेल की भारतीय जनता पार्टी आपल्या बाजूला आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टीची वोट बँक वाढेल, नितीश कुमार यांची वोट बँक कमी होईल. तसे चंद्रबाबू नायडू हे दक्षिण भारतामध्ये आहे, त्यांची वोट बँक कमी होईल आणि भारतीय जनता पार्टीला त्या प्रदेशात आंध्र प्रदेश, तामिळनाडू, तेलंगणा राज्यात शिरकाव करता येईल असं एकूण भारतीय जनता पार्टीचा धुरा आहे. त्यामुळे हे वक्फ बोर्ड हे भारतीय जनता पार्टीच्या फायद्याचं आणि नितीश कुमार आणि नायडू यांच्या नुकसानीचं होणार आहे. बघूया याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.